खूप ज्येष्ठ नागरिक त्यासमोर वैतागलेले आहेत, तर त्या प्रकारे कसं काय तुम्ही बघितलं काय?
ती तर 10 मतदारांपैकी 2 मतदारांची नावं नाही.
नावं नाही.
ज्या बूथवर जातोय, जिथे जिथे जातोय तिथे तिथे हीच समस्या आहे आणि ती समस्या तिथे प्रत्यक्ष बूथवर सुद्धा ऐकायला मिळते आहे. आणि दुसरी गोष्ट, व्हॉट्सअपवर येत आहेत किंवा फोन करतायत की आमची नावं, आमची नावं नाहीत, आमची नावं नाहीत. पण आता या हातघाईच्या लढाईवर आता काहीच करू शकत नाही. फक्त हातात निराशा येते, दिलगीर होतो आम्ही त्यासाठी. आता
यापुढे सुद्धा
यापुढे सुद्धा आज जो काय सरकार येईल किंवा निवडणूक आयोग आहे यांनी दक्षता घेतली पाहिजे. कारण का माहिती आहे का, 5 वर्षातून एकदा संधी येते, तो राजा आहे आणि राजाला तुम्ही मतदानाचा हक्क देत नसाल, एक शाहीसाठी तो तडफडतो आहे.
येते.
सकाळपासून काही माणसं 2-2 3-3 वाजेपर्यंत प्रयत्न करतायत, वनवन भटकतायत, ह्याला विचारतायत, त्याला विचारतायत, का विचारतायत, बाबा ते आम्हाला करू दे. 5 वर्षाचा जो काय त्यांचा अनुभव आहे, ज्या ज्या पक्षाचा असेल, ज्या ज्या सत्तेचा असेल, काय असेल, तो त्यांना व्यक्त करायचा आहे. पण व्यक्त करायला त्यांना संधीच देत नाही निवडणूक आयोग, तर ते करणार काय? शेवटी हातात पदरी निराशा पडते.